बघा, रुपये पाचचे सात चॉकलेट्स याप्रमाणे रुपये दीडशेचे चॉकलेट्स खरेदी करून ते रुपये चारला तीन प्रमाणे विकले तर व्यवहारातील शेकडा नफा किती सर? लक्ष द्या, रुपये पाचचे सात चॉकलेट्स. मित्रांनो, पाच रुपयाच्या एका नाण्यामध्ये येणारे चॉकलेट्स सात. ओके, या दुकानदारानं दीडशे रुपयाचे चॉकलेट्स खरेदी केलेत. मग या दीडशे रुपयामध्ये पाच रुपयांची नाणे किती? दीडशे भागीला पाच अशी मांडणी. हा भाग तीसनं गेला, तीस नाणे. आता एका पाच रुपयाच्या नाण्यामध्ये सात चॉकलेट्स मिळतात, तर तीस नाण्यामध्ये मिळणाऱ्या चॉकलेटची संख्या किती? म्हणून गुणीला सात. हा गुणाकार दोनशे दहा. हे दोनशे दहा काय? चॉकलेट्स. ओके, याचा अर्थ या रुपये दीडशामध्ये खरेदी केलेली ही चॉकलेट्स किती हो? दोनशे दहा. आता मित्रांनो, ती विकली कशी? तर चार रुपयाला तीन याप्रमाणे. मग इथं दोनशे दहा हे चॉकलेट्स इथं मांडा. दीडशे रुपयामध्ये एकूण खरेदी केलेले चॉकलेट्स दोनशे दहा. कसे? पाच रुपयाच्या नाण्यामध्ये सात चॉकलेट्स, दीडशे रुपयामध्ये पाच रुपयांची नाणे किती? दीडशे भागीला पाच, उत्तर तीस नाणे. एका नाण्यामध्ये सात चॉकलेट्स, तर तीस नाण्यामध्ये किती चॉकलेट्स? तीस गुणिला सात, दोनशे दहा चॉकलेट्स या दीडशे रुपयामध्ये खरेदी केल्या गेले. ते विकले कसे? चार रुपयाला तीन प्रमाणे. म्हणून या दोनशे दहा सोबत तीन भागीला घ्या. ओके, याचा अर्थ तीन चॉकलेट्सचा एक गट्टू आणि त्याची किंमत किती आहे? चार रुपये. मग या दोनशे दहा चॉकलेट्समध्ये तीन चॉकलेट्स असलेले गट्टू किती? म्हणून भागीला तीन. हा भाग गेला सर सत्तर न सत्तर गट्टू. ओके, तीन चॉकलेट्सचा एक गट्टू चार रुपयात. गणित म्हणते रुपये चारला तीन याप्रमाणे चॉकलेटची विक्री केलेली आहे. मग या दोनशे दहा चॉकलेटमध्ये तीन चॉकलेट असलेले गट्टू आहेत सत्तर. मग या सत्तर सोबत आता गुणीला चार का घ्यायचे? तर तीन चॉकलेटचा एक गट्टू चार रुपयात विकला म्हणून चार गुणीला. हा गुणाकार दोनशे ऐंशी रुपये. ही काय झाली हो? ही झाली विक्री किंमत.
ओके, आपल्याला प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला. विक्री किंमत लेकरांनो लक्ष द्या, विक्री किंमत वजा खरेदी किंमत आणि बराबर काय असतो? होणारा नफा. विक्री किंमत आहे दोनशे ऐंशी सर, खरेदी किंमत दीडशे रुपये आहे, ही वजाबाकी शंभर एकशे तीस रुपये. हा एकशे तीस रुपये मित्रांनो काय आहे? नफा आहे. आता शेकडा नफा विचारला म्हणून शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष नफा याला गुणिला शंभर आणि भागीला खरेदी किंमत हे सूत्र आहे. ही सूत्र पाठ करा. प्रत्यक्ष नफा एकशे तीस याला गुणिला गणित म्हणते शंभर भागीला खरेदी किंमत किती आहे? दीडशे. या शून्याला हे शून्य गेलं. ओके, लक्ष द्या. आता इथं हा गुणाकार तेराशे, तेरा गुणिला शंभर तेराशे, याला भागीला पंधरा उरलेत. हा भाग द्या. हा भाग मित्रांनो जातो शहाऐंशी पॉईंट सहासष्ट न. मग हा काय तर हा शेकडा नफा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.